नमस्कार, मी अजय मीरा शिवराम गणवीर. 13 ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृती दिनानिमित्त भव्य राज्यस्तरीय काव्यवाचन गायन स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम मी राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो आणि विषयाला धरून, वृक्ष जतन आणि संवर्धन या विषयाला धरून मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे वृक्ष मित्र खरा. एक वृक्ष तू लाव बाळा, पर्यावरणाला साथ दे जरा. एक वृक्ष तू लाव बाळा, पर्यावरणाला साथ दे जरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. हिरवे हिरवे झाडे आणि हिरवी हिरवी शालू, जीवनदान देते आपण सृष्टीला सजू. हिरवे हिरवे झाडे आणि हिरवी हिरवी शालू, जीवनदान देते आपण सृष्टीला सजू. चला करू हिरवळ धरा, वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. थेंब थेंब पाण्याने ओंजळी भरून, शीतल त्याची छाया अन गारवा घेऊन. थेंब थेंब पाण्याने ओंजळी भरून, शीतल त्याची छाया अन गारवा घेऊन. अन्न औषध मिळते त्वरा, वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष तोडीला चला थांबूया, वृक्षांचे सर्व संवर्धन करूया. वृक्ष तोडी चला थांबूया, वृक्षांचे सर्व संवर्धन करूया. एक वृक्ष लावू संकल्प करा.
वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. चला जन्मदिनी एक झाड लावू, त्याला रोज पाणी खतन कुंपणही देऊ. चला जन्मदिनी आपण एक झाड लावू, त्याला रोज पाणी खतन कुंपणही देऊ. परिसर झाडांनी भरा, वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. वृक्ष लावू चला, वृक्ष आपला मित्र खरा. धन्यवाद.